सोशल मीडियाच्या या जमान्यात फांदीवर चिमणी बसायला जेवढा वेळ लागतो त्यापेक्षाही कमी वेळात जोड्या जुळतात. अशा जोड्या निवांत आसरा शोधत असतात. त्यातून लफड्याची मिसळ शिजवली जाते. मात्र याची कुणकुण लागताच पोलिसांची धाड पडते आणि मिसळ बेचव होते. निवांतपणा शोधणाऱ्या या तरुण जोडप्यांची पोलीस हजेरी घेतात. पालकांना बोलावून त्यांनाही समज देण्यात येते. धुळे शहराच्या देवपूर परिसरातील स्वामीनारायण मंदिर रोडवरील एका प्रसिद्ध असलेल्या कॅफेच्या वरच्या मजल्यावर तरुण तरुणी एकांतात अश्लील चाळे करत असल्याची माहिती देवपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांना मिळाली. या माहितीच्या आधारे देवपूर पोलीस ठाण्याचे पथक कॅफेवर धडकले. या कॅफेची झडती घेतली असता तेथे 8 मुलं मुली आढळून आली. पोलिसांकडून त्यांची हजेरी घेत त्यांना समज देण्यात आली. पालकांनाही बोलावून समज दिल्याचे कळते. या प्रकरणी कॅफे चालकाविरोधात कारवाई होणार आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आली. PSI Sunil Vasave, PSI Talekar, PSI Indve, ASI Milind Sonawane, head constable Pankaj Chavan, Lata Patil, Manisha Bangad, Rajendra Hiwarkar, Mohini Mali आदींच्या पथकाने ही कारवाई केली आहे.